सोशल मीडिया लहानापासून मोठ्यांपर्यंतच्या जीवनाचा अविभाज्य घटक. आज मला याचबद्दल बोलायचं आहे. सोशल मीडियाचा वापर माहितीची देवाणघेवाण कर घेण्यासाठी करण्यासाठी होऊ शकतो, पण आजकाल खूप सारे व्हिडिओज असे समोर येत आहेत की ज्यातून गुन्हेगारी प्रवृत्ती समोर येत आहे, तसेच व्यसनाधीनताही समोर येत आहे. तर काही लोक आपल्या वैयक्तिक गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर समोर आणत आहेत. त्या वैयक्तिक गोष्टींमध्ये त्यांचे वैवाहिक जीवनातील हेवेदावे किंवा भांडण किंवा नातेवाईकांमधील वादविवाद हे सर्व समाजासमोर ते आणत आहेत. यातून समाजाला काय फायदा हे ते विचार करत नाही, पण त्यांचा नक्कीच फायदा आहे, कारण त्यांना प्रत्येक व्हिडिओच्या व्ह्यूजमुळे पैसे मिळतात. असे व्हिडिओ बघितल्यानंतर काही लोकांच्या मनावर मानसिक परिणाम तर होतच असेल ना. एखादा व्यक्तीही आपल्या जीवनातील काही गोष्टी त्याच्यासोबत जोडून त्याचप्रमाणे वागण्याचा किंवा ते विचार आचरणात आणण्याचा प्रयत्न करत असेल. त्यामुळे असे व्हिडिओज प्रत्येकाने बनवणे थांबवावे, कारण यातून समाजाचा काहीच फायदा नाही, यातून समाजाचं नुकसानच आहे. कारण यातून काही लोक नैराश्यामध्ये जाऊ शकतात, कारण तेही आपलं जीवन तुमच्याबरोबर रिलेट करू शकतात आणि याचाच परिणाम की ते व्यसनाधीनही होऊ शकतात. या उलट तुम्ही सोशल मीडियाचा वापर माहितीची देवाणघेवाण, एखादा चांगला व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही या सोशल मीडियाचा वापर करू शकता. यातून लोकांना काय फायदा होईल, तर विचारांची देवाणघेवाण होईल, सामाजिक जनजागृती होऊ शकते. तर या प्रकारे तुम्ही व्हिडिओज बनवा आणि समाजाला जागृत करा. एखादा मुद्दा उचलून धरा. काही व्हिडिओ आता सोशल मीडियावर आहेत, जसं की गुन्हेगारी प्रवृत्ती पसरवणारे व्हिडिओ किंवा व्यसनाधीनता पसरवणारे व्हिडिओ. यातून समाजाला काय मिळेल? यातून आपली पिढीच बर्बाद होईल ना. तर असे व्हिडिओज जे आहेत त्याला तुम्ही रिपोर्ट करा किंवा असे व्हिडिओज बनवणाऱ्यांवर तुम्ही समाज प्रबोधन करा की असे व्हिडिओ नका बनवू, कारण यातून काय दुष्परिणाम होऊ शकतात. अशा व्हिडिओमधून समाजाने काय घ्यावं, तर अशावर समाज प्रबोधन तुम्ही करू शकता आणि हेच समाज प्रबोधन तुम्ही आम्ही केलं पाहिजे. असे व्हिडिओज तुम्ही रिपोर्ट केले पाहिजेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जर आपली सा आपली पुढची पिढी जर घडवायची असेल तर असे व्हिडिओज बनवणं आणि असे व्हिडिओज बघणं आपण टाळलं पाहिजे. माझ्या तर असं बघण्यात आलं की अशा व्हिडिओजवर मिलियन्स व्ह्यू असतात, मिलियन्समध्ये व्ह्यू असतात.
तर असे लोक व्हिडिओ बनवणं थांबवणारच नाहीत, कारण जर अशा व्हिडिओच्या कंटेंटवर जर मिलियनमध्ये व्ह्यू येत असतील तर त्यांना जे पैसे मिळत असतील तर ते का थांबवतील असा व्हिडिओ बनवणं? तर आपणच हे व्हिडिओ बघणं थांबवलं पाहिजे. अशा व्हिडिओंवर कारवाई झाली पाहिजे. लहान लहान मुलांच्या हातात आजकाल मोबाईल असतात, तर असे व्हिडिओ त्यांच्या समोर जर येत असतील तर त्या मुलांनी यातून काय घ्यायचं हेही आपण समजलं पाहिजे. तर हे व्हिडिओ बनवणं थांबवलं पाहिजे आणि चांगले व्हिडिओज बनवले पाहिजेत. काही काही तुम्ही घरी रेसिपीज बनवत असाल तर, किंवा काही तुम्ही लहान मुलांना शिकवत असाल, तुम्ही लहान मुलांना कसे संस्कार करता हे दाखवा, किंवा तुम्ही तुमच्या घरातील ज्येष्ठ लोकांना कसं ट्रीट करता, त्यांच्यासोबत कसं वागता हे दाखवा, किंवा तुमच्या घरात जितके काही लोक आहेत त्यांचं बॉन्डिंग कसं आहे किंवा एकमेकांबरोबर कसं राहिलं पाहिजे हे दाखवा, नात्यांतील नाते कसं टिकवायचं हे दाखवा. समाजाला तुम्ही असे कंटेंट दाखवा की ज्यातून कुटुंब सावरे सावरेल, ना की कुटुंब उद्ध्वस्त होईल. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माहितीची देवाणघेवाण करा, जेणेकरून याचा फायदा लहानांपासून मोठ्यापर्यंत होईल. तर अशा कंटेंटच्या आधारावर व्हिडिओ बनवा. पर्सनल व्हिडिओज टाकणं टाळा. पर्सनल म्हणजे तुमची वैयक्तिक भांडणं असतील, नवरा बायकोंमधील वादविवाद असतील किंवा नातेवाईकांमधील वादविवाद असतील, तर असे व्हिडिओ बनवणं प्लीज थांबवा आणि चांगले व्हिडिओ बनवा, जेणेकरून समाजाला चांगला संदेश दिला जाईल.